मित्रांनो, महाराष्ट्र हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आजही महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर राहील. तसेच उद्या म्हणजे 14 एप्रिल आणि 15 एप्रिलला देखील ठिकठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा अलर्ट देखील आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, 13 एप्रिल, 14 एप्रिल आणि 15 एप्रिल कोणत्या तारखेला महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांना वादळी पावसाचा अलर्ट असणार आहे, कोणत्या तारखेला महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक पण अवश्य करा. मागील 2-4 दिवसाच्या पावसामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये ज्या काही तापमानात मोठी वाढ झाली होती ती त्यामध्ये थोडासा दिलासा मिळाला आहे. तापमानात काही भागामध्ये घट बघायला मिळाली आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. त्या ठिकाणी तापमानात काहीशी घट बघायला मिळाली आहे. 40 अंशाच्या खाली देखील काही भागांमध्ये जास्तीचं तापमान येताना बघायला मिळालं. आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या विदर्भामध्ये, नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर राहील. अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये ठिकठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर पुन्हा पावसासाठी पोषक वातावरण आज होणार आहे. उद्या देखील पावसाचा जोर राहणार आहे आणि परवा देखील काही जिल्ह्यांना अलर्ट आहे. पुढे आपण बघणारच आहोत. आज दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. सर्वात आधी नागपूर विभागामध्ये तुरळक भागामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. त्यानंतर इकडं दक्षिण भागातील जिल्हे नांदेड तसेच लातूर या भागांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. हा जो पट्टा आहे नागपूरपासून तर इकडं सांगलीपर्यंत, सोलापूरपर्यंत या परिसरामध्ये ठिकठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो, परंतु नागपूर विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस ठिकठिकाणीच असेल, परंतु इकडच्यापेक्षा म्हणजे सांगली, लातूर, सोलापूरपेक्षा बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. तर संध्याकाळपर्यंत अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी वादळी वारे देखील बघायला मिळतील. तसेच मराठवाड्यातील नांदेड तसेच हिंगोली, परभणी या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. लातूरच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच सोलापूर, सांगली, सातारा या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून सांगलीच्या दक्षिण भागामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. साताऱ्यामध्ये एखाद्या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, तर शक्यता नाहीच्या बरोबर आहे. नाशिक विभाग आणि पुणे विभागामध्ये नाशिक, अहमदनगर तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये पावसाचा जोर कमी राहील. जळगावच्या एकदम कडेच्या पूर्वी परिसरामध्ये काही काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर आज अशा पद्धतीचं वातावरण राहील. तर उद्या 14 एप्रिलला देखील राज्यात पावसाचा जोर राहणार आहे. काही ठिकाणी दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून विदर्भाच्या काही परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण दुपारनंतर बघायला मिळेल, परंतु दररोजपेक्षा पाऊस जो आहे तो कमी होईल. आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, परंतु 14 आणि 15 तारखेला जो काही कमी दाब आहे हा पूर्वेकडे सरकल्यामुळे पाऊस नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये कमी होईल, तरी पण तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल, हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त 14 एप्रिलला दक्षिण भागातील जिल्हे सोलापूर तसेच नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाचा जोर किंवा पावसाची शक्यता तशी कमी आहे, तरी पण तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतात. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी वारे देखील या परिसरामध्ये बघायला मिळतील. जोरदार पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर. 15 तारखेला पुन्हा राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरण बघायला मिळण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात हे ढगाळ वातावरण राहील, त्यामुळे पावसाचे वातावरण देखील विखुरलेल्या स्वरूपात होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. सांगली साताऱ्याच्या आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. राज्यभरात वातावरणात बिघाड बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये हलका पाऊस होण्याची 15 एप्रिलला शक्यता आहे. या दरम्यान मित्रांनो राज्यामध्ये जोरदार वारे देखील बघायला मिळू शकतात. वारे बघायला मिळण्याची शक्यता 15 तारखेला नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये वारे बघायला मिळतील. काही काही ठिकाणी वाऱ्यासह हलका पाऊस बघायला मिळेल. हा पाऊस तुरळक ठिकाणी आहे, सर्वत्र नाही. अमरावती विभागामध्ये देखील वारे बघायला मिळतील. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये अमरावतीचा उत्तरी परिसर, अमरावती, अकोला, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हा पाऊस बघायला मिळेल, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. ही होती मित्रांनो 13, 14, 15ची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.